जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के ज्वेलर्स अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे के ज्वेलर्स. Mobile number 7588249849.
संगमनेरच्या पठार भागातील गावांना पाणी टंचाईच्या झळा मोठ्या प्रमाणावरती सहन कराव्या लागत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांना पाणी देण्यासाठी महिलांसह पुरुषांनाही विहिरीवर जाऊन गाळमिश्रित पाणी पिऊन आपली तहान भागवावी लागतीये. तालुक्यातील भोजदरी गावच्या पिपरदरा या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांवर आणि महिलांवर भटकंतीची वेळ आली आहे. या वाडीमध्ये तात्काळ पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी केली आहे.
आज खरं तर आपल्या अकोले तालुक्यातील पठार भागातील जे काही भोजदरी गाव आहे ते गावची आज यात्रा मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न होते. प्रत्येक कुटुंबामध्ये पाहुणे रावळ्यांची वर्दळ आपल्याला या यात्रेनिमित्त बघायला मिळते. आणि खरं तर या वाडीचं आणि आमचं खूप जुनं नातं आहे. मागील वर्षी जून महिन्यामध्ये आम्ही जेव्हा या वाडीमध्ये आलो होतो तेव्हा इथं पिण्याच्या पाण्याचा अत्यंत प्रश्न मोठा निर्माण झाला होता आणि तेव्हा आम्ही तातडीनं या वाडीतील ग्रामस्थांसाठी टँकरची व्यवस्था केली होती. पाणी उपलब्ध होईपर्यंत काही दिवस आम्ही स्वतः आमच्या पद्धतीने या वाडीतील ग्रामस्थांना एक पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन एक टँकरची आम्ही सुविधा या निमित्तानं केली होती. आज खरं तर भोजदरी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचा आग्रह होता का आमच्या यात्रेला तुम्ही आलं पाहिजे आणि म्हणून ह्या वाडीतील सर्व ग्रामस्थांबरोबर एक वेगळं ऋणानुबंध आमच्या या निमित्तानं जोडले गेलेले आणि म्हणून गावात आलं आणि गावातूनच रिटर्न जाणं हे आमच्या बुद्धीला पटण्यासारखं नव्हतं. आज वाडीतल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जरी आलो परंतु वाडीला देखील सुद्धा भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काही प्रमुख जण या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर मागच्या वर्षीचा प्रसंग आज आम्हाला या निमित्तानं आठवतोय. मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला होता आणि मला वाटतं आता एप्रिल सुरू आहे. एप्रिल, मे, जून अजून 2-3 महिने आपल्याला सर्वांना काढायचे. आज एप्रिलमध्येच या वाडीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवताना आपण सर्वजण पाहतोय. इथं दोन विहिरींचा उद्भव पाण्याचा आहे. एका विहिरीचं पाणी मला वाटतं कमी झालेलं आहे आणि आता आपण ज्या स्पॉटला उभे आहोत या विहिरीमध्ये देखील सुद्धा पाण्याची आता पातळी दिवसेंदिवस कमी होताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून भविष्यात मागच्या वर्षी जशी आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत केली होती तशी परत आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत करण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. आम्ही थोडंसं यावर्षी पूर्वतयारी म्हणून खरं तर टंचाई काळामध्ये आम्ही ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. उद्या प्रशासन काय करेल आम्हाला माहीत नाही, आम्ही पाठपुरावा नक्की करू, परंतु प्रशासनाकडून जर उपलब्ध जर झालं नाही तर आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना पिण्याचं पाणी पाजण्यासाठी आम्ही बांधील आहोत. मागच्या वर्षी जशी ह्या ग्रामस्थांची अडचण निर्माण झाली तशी ह्या वर्षी आम्ही ती होऊ देणार नाही. ज्या मिनिटाला ह्या वाडीतील पाणी, पिण्याचं पाणी संपेल त्या मिनिटाला आमची मदत या वाडीतील ग्रामस्थांसाठी उभी राहील. हा आधार देण्यासाठी, हे सांगण्यासाठी आज या निमित्तानं आम्ही या वाडीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे.
100 वर्ष झाले कायमस्वरूपी तसंच चालू आहे. ह्या आजपर्यंत शासनाने याची कुठलीही दखल घेतली नाही. त्यांनी आम्हाला या प्रकारचे होल मारून दिले, पण त्याचा काही पुरेपूर वापर झाला नाही. आणि पवारवाडी येथे आम्ही कलेक्टर साहेबांच्या इथे जागेचा प्रश्न मांडला होता, पण ती जागा आम्हाला ताब्यात मिळाली नाही. पाझर तलाव असल्यामुळे कायमस्वरूपी इथं पाण्याचा प्रश्न चालू होईल. हा चाललेला कालखंड दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. निसर्ग हा काय साथ देत नाही. दिवसेंदिवस पाण्याची टंचाई चालू होत आहे. आता पाणी फक्त एक महिन्याकरिता पुरेसे आहे. यानंतर मेंगाळ साहेब काय करतील पुढे? पाण्याची जर टंचाई भासली तर ते पाणी पुरवठा करतील. या निमित्तानं एक निवेदन आहे त्यांच्याकडे.
मारुती मेंगाळ यांनी स्वतः महिलांना विहिरीतील पाणी काढून देत त्यांच्या डोक्यावरती हंडा टेकवून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. शासनानं भोजदरीच्या पिपरदरा वस्तीकडे लक्ष देऊन तात्काळ टँकर सुरू करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. तालुक्याच्या पठार भागातील पाणीसाठा असणारे सर्व स्रोत आटल्यामुळं नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.